स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चितच येईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण प्रत्येकजण एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची आपल्याला जमेल ती सेवा करत आहोत, कारण की भरपूर जणांना या सेवेमुळे अनुभव देखील आलेले आहे. खरं तर पैशापेक्षा आपल्या घरामध्ये सुख शांती असणे देखील तितकेच गरजेचं आहे. काही घरांमध्ये पैसा असतो पण घरामध्ये सतत आजारपण चालू असतं किंवा घरामध्ये पाहिजे तसं सुख नसतं, घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होत असतात. अशा अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येण्यासाठी, आपल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण दत्त जयंतीपर्यंत काही सेवा करायची आहे. आता प्रत्येकालाच gurucharitraparayan करण्याची इच्छा असते, पण gurucharitraparayan करणे काही जमत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा कामासाठी ऑफिससाठी बाहेर जावं लागतं. पण आपल्याला सेवा करायची इच्छा तर आहे, मग दत्त जयंतीपर्यंत साधी आणि सोपी सेवा कोणती करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद घाला. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच होईल. आता आपण दत्त जयंतीपर्यंत सेवा कधीपासून करायची आहे तर तुम्ही आठ ते चौदा डिसेंबर सेवा करू शकता किंवा नऊ ते पंधरा डिसेंबर जरी ही सेवा केली तरी पण चालेल. आता कोणती पण सेवा असो, त्या सेवेसाठी आपण अगोदर संकल्प करायचा आहे. मग अगोदर आपण आपल्या जवळपास असणाऱ्या दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे, तसेच त्या नारळाला लाल रंगाचा कलावाचा धागा बांधायचा आहे. आपण खडी साखर नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला स्वामींकडे आपल्याला जी काही सेवा करायची आहे त्याबद्दल सांगायचं आहे. स्वामींना आपण सांगायचं आहे की ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. बघा, कितीही कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुमची नक्कीच पूर्ण होईल. त्यानंतर तो नारळ आणि खडी साखर स्वामी महाराजांपुढे ठेवायचा आहे.
आता अगदी आपल्याला मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाणे शक्य नसेल तर आपण जेव्हा पण सेवा करायला सुरुवात करणार असाल, मग आठ तारखेला असो किंवा नऊ तारखेला असो, तर पहिल्यांदा आपण नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांपुढे ठेवायचं आहे. मग घरामध्ये ठेवलं तरी पण चालेल आणि जेव्हा पण तुम्ही मंदिरामध्ये जाल तेव्हा तो नारळ आपल्याला तिथे ठेवून यायचा आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे संकल्प घेणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एक फूल ठेवायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे, हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण किती दिवसाची सेवा करणार आहात तसेच कोणती सेवा करणार आहात असे आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुम्हीच ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर आपलं नाव, आपलं गोत्र देखील सांगायचं आहे. नंतर हे पाणी आपण तीन वेळा तामणामध्ये सोडायचं आहे. नंतर तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला हे पाणी घालू शकता. आता आपण कधी पण सेवेला सुरुवात करू शकता, मग नऊ तारखेला किंवा आठ तारखेला तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, अगदी सकाळी किंवा सायंकाळी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. आता आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला gurucharitraparayan जर शक्य असेल तर आवर्जून gurucharitraparayan करा. आणि gurucharitraparayan करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र देखील पठण करू शकता. आपण रोज संक्षिप्त गुरुचरित्र पठण करायचं आहे. आता या सेवेसाठी आपल्याला काही नियम पाळायचे आहे का, तर आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपल्याला जेवढे नियम पाळता येईल तेवढे नियम हे पाळायचे आहे. आता गुरुचरित्र पारायणामध्ये खूप नियम असतात. तसेच आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायणामध्ये मांसाहार हा बंद करायचा आहे, कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे आणि ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. हे नियम आपल्याला पाळायचे आहे. आता आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागणार नाही. आता भरपूर कमेंट येतात की आम्हाला सेवा करणे शक्य होत नाही, मग अशा वेळेस काय करावे, तर अशा वेळेस तुम्ही अगदी श्रवण केलं तरी पण चालेल. श्रवण केलं तरी पण आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा मिळत असतो. आता काहींना वाचता येत नाही किंवा अगदी घरामध्ये लहान बाळ असतं, सेवा तर करायची आहे पण आपल्याकडे तेवढा वेळ देखील नसतो, मग अशा वेळेस आपण घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून पठण करून घेऊ शकता किंवा तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण या दत्त सप्ताहाच्या काळामध्ये आपण गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करू शकता. नववा अध्यायाने आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण होत असते. तसेच आपण गुरुचरित्रमधील चौदावा अध्याय पठण करू शकता. तसेच त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर अशा व्यक्तीने एक श्लोकी गुरुचरित्र जरूर पठण करावे. मग एक श्लोकी गुरुचरित्र आपण कधी पठण करायचं आहे? आपण एक नियम धरायचा आहे. आपण ही सेवा सकाळी करणार आहोत की संध्याकाळी करणार आहोत, जेव्हा संकल्प करणार आहोत तेव्हाच आपण सांगायचं आहे. मग सकाळी अगदी सहा ते सातच्या दरम्यान केलं तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला करायचं नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या, श्री स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे आपल्याला ती वेळ सोडून नंतर आपण कधीही सेवा करू शकता. अगदी सायंकाळी, संध्याकाळी ही सेवा केली तरी पण चालेल.
आता आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. आता हा श्लोक पठण करत असताना अगदी आपण मोठ्याने म्हणायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही नक्कीच दूर होईल. हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच आपल्याला तीन अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा तीन अगरबत्ती आपण प्रज्वलित करायची आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे आणि मग आपण ही सेवा करायची आहे. तर एक श्लोकी गुरुचरित्र कोणतं? दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीची संगमा, तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचा हा एक श्लोक बनवलेला आहे. तर हा श्लोक अगदी आपण मोठ्याने आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. आता आपल्याला अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा श्लोक श्रवण करू शकता, ऐकला तरी पण चालेल. पण आपल्याला या सात दिवसांमध्ये खंड पडू न देता रोज हा श्लोक पठण करायचा आहे. आता अगदी मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. आता अगदी तुम्हाला घरामध्ये मासिक धर्म आहे आणि दुसरी व्यक्ती घरामध्ये जर ही सेवा करत असेल तर आपण वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर परत या सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा करत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. तसेच गॅलरीचा दरवाजा असेल, खिडकी असेल तर ती देखील उघडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल, फक्त त्यासाठी थोडासा उशीर लागेल. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देवा आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. अगदी एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागेल पण ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल, किंवा ती गोष्ट पुढे जाऊन तुमच्यासाठी घातक असेल तर ती गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे फक्त तुम्ही स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.